तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आता वाजले ते सकाळचे 5:30 आणि आपण चाललोय भिलजा मासेमारीसाठी. तर जाऊ आणि डायरेक्ट बघू आपल्याला किती भिलजा भेटतात. तर डायरेक्ट लोकेशनवर गेल्यावर भेटू. तर आता अंधार आहे, तर डायरेक्ट उजडल्यावर दाखवतो आपल्याला काय मावरा भेटते आणि आपण कुठे जातो मावऱ्यासाठी. चला, बाय बाय. तर सकाळचे वाजले ते म्हणजे 6 आणि आपण जाळं टाकायला सुरुवात केली. अजून नॉर्मल अंधारच आहे, कारण की भिलजा हे दिवस यायच्या टायमातच लागतात. जेव्हा सूर्याची किरणं येतात तेव्हाच भिलजी मासा लागत असतो. तर आपण सूर्य येण्याच्या अगोदर सर्व जाळे टाकून घेतो. सूर्य आलाय आताच आणि भिलजांचे जाळं घ्यायला सुरुवात करतो. एकात एकात दिसतात. एकदम पाणी पण निवाल आहे, एकदम क्लिअर पाणी आहे. जास्त नाही भिलजी लागणार, लागेल बऱ्यापैकी. या साईडला उभे राहा. एकदम क्लिअर पाणी आहे, बघू शकताय. घाणे घाणे आले भिंजाचे. पाणी एकदम निवाल आहे, त्याच्यामुळे जास्त नाही, एकदम क्लिअर पाणी आहे. पटापट जाला लागू आणि जाऊ किनाऱ्याला. हा, नाही, आधीचा काला काला आहे. पहिली सुरुवातीलाच आले ना, इथे बघा, इथं पण लगेच कमी. आणि देखा, परत इथे आली. जर क्लिअर पाणी असेल, निवाल पाणी असेल तर असंच होते. एक कुठेतरी भिलजी येते आणि कुठेतरी अजिबात काय नाही येत. या साईडला अजिबात काय नाही भिलजी दिसत. एक बारीक करली आहे. पाणी पण एकदम निवाल आहे, एकदम क्लिअर पाणी आहे, त्याच्यापासून भिलजी पण काय नाही आज. एकाद एकाद दिसते, आधीच दिसते पाण्यात. आज आपण आलोय जरा खोल समुद्रात आलोय, तरी पण आज भिलजी काय नाही.
जवळजवळ आपल्या किनाऱ्यापासून 5 ते 6 किलोमीटर जास्ती लांब आलोय. किनारा पण नाही दिसत इथून, इतक्या लांब आलोय तरी पण आज भिलजी काय नाही जास्ती. या साईडला ते अजिबात काय नाही दिसत भिलजी, एकाद एकाद येते. या साईडला एकदाच एका जवळ दिसते जराशी. इथे का टोल आहे एक मोठ्या साईजची. या साईडला टाका टाका बे नाही बस. एकदम जिवंत टोल, कसली मोठी आहे बघा. भिलजा तर काय नाही येत, एकदम पाणी पण क्लिअर आहे. आधीच आपल्याला भिलजा दिसतात एकाद एकाद आहेत ते चालत. हे बघा, क्लिअर पाणी असेल तर जास्ती नाही लागत, नॉर्मल गदूल पाणी असेल तर भिलजा लागण्याचे चान्सेस जास्ती असतात. हे बघा, या साईडला एकदाच घाण आहे जास्ती भिंजांचा. हे बघा, या साईडला पण दिसतात एखाद. या साईडला परत आपल्याला अजिबात काय नाही भेटले. जवळजवळ जाला पण घेत आलोय, बघू शकता तो शेवटचा बावटा आहे आपला. आणि जाला घेऊ पटापट आणि जाऊ डायरेक्ट किनाऱ्याला सोडवायला. जास्त अजिबात काय नाही या साईडला. पहिले सुरुवातीला आपल्याला भिलजा लागलेले, परत मध्येत आले आणि परत या साईडला काय नाही. तो आपला शेवटचा बावटा.
किनाऱ्याला जाईपर्यंत वाजतील आपल्याला जवळजवळ 9. डायरेक्ट किनाऱ्याला गेल्यावर भेटू. अजून आपण किनाऱ्याला पोचलोय नाही, कोरलई किल्ल्याजवळ पोचलोय. अर्धा ते पाऊण तास गेला आपल्याला कोरलई किल्ल्याजवळ येईपर्यंत. एवढा आपण खोल समुद्रात गेलेलो आहोत, तरी पण आपल्याला भिलजा भरपूर कमी मिळाल्या. आपले भिलजा सोडवायला गेली सुरुवात आणि बघू शकताय बाकीच्या होड्या पण आल्यात, त्यांना पण भरपूर मच्छी कमी आहे. एकाद एकाद भिलजा आहे, जास्त काय भिलजा नाही आपल्यालाच भेटले. तर मंडळी, आपल्याला एक मासा आलाय आज, समजला पण नाही कुठला मासा आहे ते. जर तुम्हाला माहीत असेल हा कुठला मासा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदाच आलाय. त्याची बॉडी एकदम क्लिअर आहे आणि फक्त पोटाजवळचा थोडा भाग दिसते आणि डोळे. जास्त मोठा पण नाही, छोटाच आहे एकदम. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पहिल्यांदाच आलाय, एकदम छोटा आहे. तर मंडळी, फायनली आपले जाल्यातून सर्व भिलजा सोडून झालेत. आज आपल्याला जास्त भिलजा नाही मिळाले, भरपूर कमी मिळाले. जवळजवळ किनाऱ्यापासून आपण 15 ते 16 किलोमीटर आतमध्ये गेलेलो, तरी पण आपल्याला जास्त भिलजा नाही मिळाले आज. तर बघू नेक्स्ट टाईम मिळतात का, कारण की आज पाणी पण एकदम क्लिअर होता. जर समुद्रातलं पाणी क्लिअर असेल तर भिलजा जास्त मिळत नाही. आज तसाच सीन झाला. कालच्या दिवस आपल्याला बऱ्यापैकी होत्या, आज भरपूर कमी मिळाल्या. तर बघू 2-4 दिवसांनी मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत, तेव्हा ट्राय करू काय मिळते काय, कारण की 7-8 दिवस भरपूर मच्छी कमी आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.